दोन वाटी, तीन वाटी, चार वाटी मैदा, अर्धा चमचा सोडा, अर्धा चमचा बेकिंग सोडा, सगळं मिक्स करायचं. चार वाटीला एक वाटी डालडा, थोडं थोडं टाकून मिक्स करायचं. हलक्या हलक्या हाताने मिक्स करायचं. असं अद्दर अद्दर चोळून घ्यायचं. हे असं पीठ होतं आहे. लागन एवढं एक वाटी कोमट पाणी करून घे. थोडं थोडं टाकून मळायचं अद्दर अद्दर. एक वाटी दही मिक्स करून घ्या. असा घट्टसर गोळा करून घ्या आणि पंधरा ते वीस मिनिट झाकत ठेवा. पाकाची तयारी करू. एक वाटी पाणी घेऊ. चार वाट्याला दोन वाट्या साखर घेऊ. पाक एक तारी पाक बनवून घेऊ. बालुशाहीचा पाक फक्त हाताला चिटकेल येईपर्यंतच करून घ्यायला पाहिजे. असा पाक बनवून घ्यायचा. हे आता आपण हा उतरून बाजूला ठेवू. तळण्यासाठी तेल ठेवू. ठेव झाकून ठेवलेलं आपण बघूया पीठ. हे असं झालं आहे पीठ. आता आपण त्याला थोडंसं मऊ करून घेऊ. पीठ तयार झालं आहे आणि इकडं आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. एकदम थंड आचेवर ठेवायचं. थंड तेलामध्येच एक एक टाकायचं. चला तर आपण आता बालुशाही करून घेऊ छोटी छोटी. चला तर आपण आता छोटी छोटी बालुशाही करू. एवढं छोटं छोटं पीठ घ्यायचं आणि असं असं अद्दर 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 हळूहळू हलक्या हाताने असं गोल करायचं आणि असं प्रेस करायचं आणि असं मधोमध ह्याला असं एक वेच पाडायचं आणि हे असे करून घेऊ आपण. हे बघा, मी आणखीन दाखवते एक. हे असं छोटी एवढंच पीठ घ्यायचं, असं असं हलक्या हलक्या हाताने गोल गोल फिरवायचं, असं गोल करायचं, दाबायचं नाही बिलकुल त्याला, आणि असं मधोमध असं वेच पाडायचं. दाबल्यानंतर मग ते होणार नाही फुसफुसूत. बघा, मी एवढं बनवून घेतलं आहे आपण. चला तर आपण हे तेलात तळून घेऊ. असं एवढं शांत तेलामध्ये टाकायचं. हे एवढे सोडायचे आणि एकदम शांत तेलामध्ये, गरम तेल करायचं नाही बिलकुल. ते मनाने असं फुगून येते हळूहळू. हे बघा, हे असं हळूहळू तळायला लागतं. आणि हे बाकीचं पीठ आहे ना, हे तळ इकडलं तळेपर्यंत हे पीठ झाकून ठेवू आपण. हे बघा कसं फुगून आलं आहे वरती. हळूहळू हे एकदम मस्त गोल्डन कलरचं करून घेऊ. हे बघा, हे असं झालं आहे. आपण आता हे पलटू.
आणि हे दुसऱ्या साईडनं तळून घेऊया. हा असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्या. हा असा बालुशाहीसारखा कलर येऊन द्यायचा. एक साईड झाले, एक साईड राहिले. बघा, ही असा गोल्डन कलर झाला दोन्ही साईडनं. आता हा काढून पाकात टाकूया आपण. इकडं पाक ठेवलेला आहे. असं एक साईडनं टाकायचं आणि पंधरा मिनिटांनी दुसरी साईड टाकायची आणि नंतर काढून ठेवायचं. दुसरं पण आपण पहिल्यासारखं बनवून घेऊया. भिजले, दोन्ही साईडनं भिजले, आपण काढून ठेवू आता हे. ही बघा आपली बालुशाही तयार आहे. हे बघा, बघा बालुशाही. हे बघा, मी तोडून दाखवते. ह्याच्यामध्ये बघा किती पाक पाक मुरला. हे बघा, एकदम मऊ झाली आहे. अशी बालुशाही तुम्हीही घरी बनवू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास like, comment, share, subscribe. Thank you.